मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणामध्ये खळबळ उडून देणारी बातमी सध्या समोर येत आहे. थेट शिंदेगटातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी नक्कीच आला आल्हाददायक दिलासादायक बातमी. अमित शहा यांचा एकनाथ शिंदेंना जोरदार धक्का. शिवसेना शिंदेगट भाजपात विलीन करा, अमित शहा यांचा एकनाथ शिंदेंना सल्ला. मित्रांनो, राज्याच्या राजकारणात पाठीमागे नेमकं काय घडलंय बघूया सविस्तर बातमी. पुन्हा शिंदे गट विलीन होणार का आणि पुन्हा मुख्यमंत्री होणार का एकनाथ शिंदे? यासह ठाकरेंना पुन्हा शिवसेना मिळणार का आणि ठाकरे सत्तेत येणार का? या घडीची राज्यातील नव्हे देशातील सर्वात मोठी बातमी. शिवसेना उद्धव ठाकरेंनी आणि त्यांच्या सामनाने सर्वात मोठा दावा केला आहे. तुमचा पक्ष भाजपात विलीन करा असा सल्ला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिल्याचा संजय राऊत यांनी दावा केला आहे. तसेच एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची अमित शहा यांच्याकडे तक्रार देखील केल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. वतनदाऱ्या मिळाव्यात म्हणून मराठी अस्वदेशी बेईमान बोलणाऱ्यांच्या फौजा आज महाराष्ट्रात उभ्या टाकल्या आहेत. छत्रपती शिवराय संभाजी राजांच्या काळात वतनासाठी लढाया व गद्दारी स्वकीयांनीच केली. आजही तशाच वतनांसाठी बेमान दिल्लीत मुजरा झाडतात. उद्धव ठाकरे यांच्याशी भांडण सुरू करताना एकनाथ शिंदे यांच्यातला मराठा जागा झाला. स्वाभिमानासाठी उठाव केल्याची बोंब त्यांनी ठोकली. तो मराठा आज दिल्लीच्या शहांच्या पायाशी लोळण घेत घेताना सरळ दिसतो. शिंदे यांचे आता नव्या संसारातही परिणत झाले. एकनाथ शिंदे हे शनिवारी बावीस फेब्रुवारी रोजी पहाटे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना भेटले. पुण्यातील गोरेगाव पार्कमधील वेस्ट इन हॉटेलात ती भेट झाली. सत्तावन्न आमदारांचा नेता अमित शहांच्या भेटीसाठी पहाटे चार वाजेपर्यंत जागाच होता. सरकारमध्ये माझी प्रतिष्ठा राहिली नाही. कालपर्यंत मी मुख्यमंत्री होतो, आज माझे सर्व निर्णय फिरवले जात आहेत असे सांगण्यासाठी हे शिंदे पहाटे चार वाजता अमित शहांना भेटले. बेळगावात मराठी माणसावर होणारे हल्ले थांबवा, केंद्राने हस्तक्षेप करावा हे सांगण्यासाठी शिंदे हे शहांना एवढ्या पहाटे भेटले, पहाटे नक्कीच भेटले नसावेत, कारण मराठी माणसावर हल्ले अद्याप सुरू आहेत असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे नेमकं यात काय घडलंय या भेटीमध्ये एकनाथ शिंदेंना अमित शहा यांनी त्यांची शिवसेना भाजपमध्ये विलीन करण्याचा सल्ला दिलाय असंही सध्या बोललं जात आहे. तुमचा पक्ष आणि चिन्ह हे आम्हीच दिलेलं आहे, तेव्हा जर तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं असेल तर तुम्हाला तुमचा संपूर्ण पक्ष आणि सगळे आमदार भाजपात विलीन करावे लागतील असं अमित शहानी म्हटल्याचं सध्या सामनातून रोखठोक म्हटलंय. त्यामुळे आगामी काळामध्ये शिंदेंना भाजपात विलीन झाल्याशिवाय कोणत्याही प्रकारचा पर्याय नसल्याचं अमित शहा यांनी म्हटलंय. म्हणजेच आम्ही बाहेरच्या व्यक्तींना पुन्हा महाराष्ट्रात मुख्यमंत्री करू शकणार नाही असे थेट चॅलेंज अमित शहा यांनी एकनाथ शिंदेना दिल्याचं सामनाने म्हटलंय. त्यामुळे आता शिंदेगटाच्या अडचणीत मात्र मोठी वाढ झाली आहे. आता इकडे आड तिकडे वीर, नेमकं काय करावं असा प्रश्न पडलाय. त्यामुळे आगामी काळात उद्धव ठाकरेंना सोबत घेऊन भाजपा शिंदेंना सत्तेतून बाहेर करते का असा देखील एक कर सांगितलं जात आहे. मित्रांनो, यावरून आपल्याला काय वाटतंय, राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची बाजू बळकट आणि एकनाथ शिंदेंनी जे पेरलं तेच उगवताना दिसत आहे का? त्यांना धक्का देण्यात भाजपा यशस्वी होईल का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.